लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. शेवटी निकाल लागला, तुम्ही बघितलाच काय लागला, सरकारचा निकाल, पोलिसांचा निकाल आणि सी आय डीचा निकाल. एकदम जनतेची जीत झाली. तर मंडळी, वाल्मिक कराड कसा फरार झाला ह्याच्यावरती मी तुम्हाला सविस्तर सांगतो. व्हिडिओ पूर्णपणे बघा. स्टोरी कशी झाली, वाल्मिक कराड फरार झाला, वाल्मिक कराड पुण्यात कसा आला, कुठं राहिला, तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की समजाल आणि त्याला पाठबळ कसं मिळालं तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा. तर मंडळी, वाल्मिक कराड फरार झाला, वीस ते बावीस दिवसांनी तो सरेंडर झाला. तो सरेंडर झाला, आरामात टी व्ही बघत बसला. कारण आणि त्यांनी एक उद्गार केलं, मला राजकीय दृष्ट्यामध्ये अडकवलं जातं काय ते काहीतरी बोलला. आणि म्हणजे ह्याचा अर्थ होतो वीस ते बावीस दिवस न्यूज बघत होता. ठीक आहे, त्याचा मोबाईल बंद असेल, त्याच्या सहकारीचा मोबाईल चालू असेल, ते काय माहीत आपल्याला. तर ते न्यूज बघत होता आणि येताना व्हिडिओ टाकतो आणि पाच किती मिनिटात, अर्धा तास वीस पंचवीस मिनिटात तो लगेच दाखल होतो कुठे, सी आय डीच्या ऑफिसमध्ये. आणि सी आय डीच्या अवतीभोवती सगळे म्हणजे काय बोलतात ते, जसं काय एखादा राजा यायला लागला, राजा महाराजा. आणि तो एवढ्या स्पीडमध्ये आला आला असा डायरेक्ट कुठे गेला, सी आय डीच्या ऑफिसमध्ये. आणि त्याला पूर्णपणे माहीत होतं आपण गेल्या गेल्या सी आय डीच्या ऑफिसमध्ये जावा, जर नाही गेलं तर आपला कार्यक्रम नकट मराठी इथे जे कोणी आले असतील त्याला माहिती आता मी येणार म्हणलं मराठा बांधव बिंदव असतील, पण त्यांनी आधीच अशी सेटिंग करून ठेवली होती. आदल्या दिवशी परळीतून शंभर एक दीडशे गाड्या आदल्या दिवशी तिथं आल्या आणि जेव्हा मीडियाचे लोक तिथं वाल्मिक कराड आल्यानंतर सांगत होते ह्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय, हे काय, एक पण थांबत नव्हता. कुणी खोटं बोलायचं, मी आळंदीला आलो, मी हे केलं, मी ते केलं, नुसते पळायचे. मीवाले बांधव सकट तिथं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती असं हे नव्हतं, त्यांना सकट राग राग होता या गोष्टीचा, म्हणजे कुणी खरं बोलत नव्हतं. कुणी म्हणतं वाल्मिक कराड दर्शनाला गेला, अक्कलकोटून आला. मग वाल्मिक कराड जेव्हा येतो तेव्हा डायरेक्ट कुठं जातो तो, सी आय डीच्या ऑफिसमध्ये. तिथली जेव्हा मीडियाच्या बांधवाने बघितलं ना, पन्नास पन्नास शंभर शंभर गाड्या अशा पळत होत्या तुम्ही रस्त्याने. तिथे कसं नियोजन पद्धत केलं. आणि गृहमंत्री सांगतात एकाला सोडित नाही, एकाला सोडित नाही. धनंजय मुंडे कशाला जातात तिथे? धनंजय मुंडे जातात, आव्हाडांचं ट्विट आहे, आव्हाड ट्विट करतात आणि जसं आव्हाडांनी एक्सवर ट्विट केलं तसंच सेम टू सेम ही पद्धत घडली. आता मी तुम्हाला सांगतो, वाल्मिक कराड हा फरार होता. आता वाल्मिक कराडच्या नावावर काही कंपन्या असतील किंवा होत्या हे एवढं मला निश्चित माहीत नाही, पण मी काही थोडीफार माहिती त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगत आहे. तर मंडळी, मला हे एक वेबसाईट एका पोर्टलद्वारे मिळेल जिथे कंपन्या रजिस्टर असतात. तर इथं वाल्मिक कराड यांचं नाव आहे, बीड, महाराष्ट्र, भारत. आणि त्या जी कंपनी असतो त्याच्या अबाउटबद्दल ते सगळं असतं. इथं बघा, वाल्मिक कराड कॉपरेटिव्ह व्यवहार मंत्रालय मध्ये नोंदणी करत आहे, ज्यावर डी आय एन नंबर पुढे आहे. डी आय एन झिरो पाच अठरा सत्तावीस वीस आहे. तो बीड, महाराष्ट्र, भारत येथे राहणारा भारतीय आहे. वाल्मिक कराड पूर्वी दोन कंपन्यांशी संबंधित होते. Jagmitra sugar mills limited, Venkateshwara industrial service private या कंपनीच्या तो दोन म्हणजे काय होता, तो डायरेक्टर होता किंवा असेल आता किंवा नसेल हे मला माहीत नाही, पण डी आय एन नंबर त्यालाच दिला जातो. डी आय एन नंबर तुम्ही सर्च करा, डी आय एनचा अर्थ काय होतो, म्हणजे डी आय एन म्हणजे ज्याला कंपनी ओपन करायची, समजा नवीन कंपनी टाकायची किंवा किंवा मालक व्हायचं आहे, जर तो नंबर असेल तरच तो कंपनीचा मालक होऊ शकतो किंवा सद जे कंपनीचा मालक आहे त्याला तो नंबर मिळतो. डी आय एन नंबर तो आठ अंकी असतो आणि लाईफमध्ये तो नंबर एकदाच भेटतो. आणि वाल्मिक कराड यांना तो नंबर मिळालेला आहे आठ अंकी आणि तो लाईफमध्ये एकदा मिळतो. आता ह्या दोन कंपन्या कुठे आहेत ते बघा. जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड ही कंपनी कुठे आहे? पुण्यामध्ये, पुणे महाराष्ट्र. आणि व्यंकटेश औद्योगिक सेवा प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी कुठे आहे? बीड, बीडमध्ये. आता ही बीड ते अंबाजोगाई कुठेतरी कंपनी आहे वाटते म्हणजे सध्या. तर जगमित्र शुगर मिल्स कंपनी ही कुठे आहे? पुण्यामध्ये. आणि वाल्मिक कराड अटक कुठं झालं? पुण्यामध्ये. वाल्मिक कराड दर्शनाला गेला होता माहीत नाही. लोक तिथले काय सांगतात, हा बाबा आम्ही पाया पडायला गेलो होतो, अक्कलकोटून आलो. आणि काही लोक सांगतात नाही वाल्मिक कराड दोन ते तीन दिवसापासून इथंच आहे. आणि काहीचं म्हणणं होतं वाल्मिक कराड डोंगर डोंगर दऱ्यात लपला असेल आणि डोंगर दडा दऱ्याचा भाग म्हणजे झाडे झुडपी हे कुठं जर असेल तर तुम्ही औंध, सूस, पाषाण हे भागात तुम्ही जाऊन बघा तिथं काय आहे, म्हणजे ते सूस तिकडा भाग कसा आहे. आता हे काय आहेत, ह्यांचा डी आय एन नंबर मी तुम्हाला दाखवला होता, ह्याचा बी स्क्रीनशॉट दाखवतो, तुम्ही चेक करा. आणि ह्यांचा इथं नंबर म्हणजे डायरेक्टर, मी तुम्हाला काय म्हणतो, ज्या कंपनीला ज्याचं लायसन म्हणजे तुम्ही घेता डी आय एन नंबर तर मिळाला तरच हे डायरेक्टर होता येतं. म्हणजे ही एवढी प्रोसेस आपल्याला माहीत नाही, पण यांचा डायरेक्टर म्हणून इथं नंबर आहे. मी तुम्हाला ते स्क्रीनशॉट बी दाख टाकवतो. आता बघा ह्या कंपनीचं जी ही कंपनी कुठली आहे? पुण्यातली. आणि ह्याला अटक कुठं झालं आहे? पुण्यात. आणि हे आला कुठून? पाषाण मार्गे ना, पाषाण कुठं सी आय डीचं ऑफिस. आणि ह्यांनी व्हिडिओ कुठं काढला अटक व्हायच्या आधी? ते रूम कुठे आहे काय माहिती, म्हणजे सेटलमेंट बघा हे कसं झालं. व्हिडिओ काढला गडीत दहा ते पंधरा वीस मिनिटात तिथं आला. ते गणेश खिंड काय वगैरे आहे ना तिथं, त्याच एरियात आहे. म्हणजे एकदम अंतर एकदम जवळजवळ आहे. ग पाषाण, औंध, बाणेर, सूस आणि हे जे सी आय डीचं ऑफिस आहे नाही पाषाण कुठंतरी, आज त्याला अटक झाली वाल्मिक कराडला. मग ही कंपनी कुठं आहे? पुण्यात. रात कुठं होता, आला कुठं? गणेश खिंड. आणि असाच मीडियाने उल्लेख केला, गणेश खिंड मागं आहे, हे इथं ऑफिस आहे गणेश खिंड जवळ, या त्या दरम्यान तिथं आला. मग याला खायला प्यायला बातम्या बघायला कोण दाखवत होतं? आता तुम्ही विचार करा, हा माणूस पकडत नाही, ह्याला समर्थन देणारे दीडशे गाड्या येतात कसं काय? काय ज्याला जो व्यक्ती गेलाय त्याला न्याय मिळण्यासाठी यार मीडियावाले सगळं धडपड काढतात, ते दाबवण्याचा प्रयत्न करतात. कारण मी म्हणत नाही बाबा ह्या कंपनीवाल्यांनी त्याला ठेवलं, ते कंपनीतच होता, यांनी सपोर्ट केला, पण मी फक्त धागेदोरे सांगतो यांची कुठ कुठपर्यंत मत पोचली आहे. जे सत्य ते बोललं पाहिजे.